maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
साकोळ येथील व्हिक्टोरिया कारखान्यात आग, आठ ते दहा लाखांचे नुकसान. लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ तालुक्यातील साकोळ येथील व्हिक्टोरिया ॲग्रो फूड आणि प्रोसेसिंग प्रायव्हेट कारखान्यात आज दिनांक चौदा रोजी दुपारच्या वेळी अंदाजे बारा ते साडेबारा वाजताच्या सुमारास अचानक आग लागून त्यात बगॅस, बेल्ट, मोटार वायरिंग जळून खाक झाले आहेत. यात अंदाजे दहा लाखांच्या आसपास नुकसान झाल्याचं वृत्त आहे. व्हिक्टोरिया ॲग्रो फूड हा कारखाना गेल्या काही दिवसांपासून बंद होता. दुपारच्या वेळी बग्यासला आग लागली. ही बाब सिक्युरिटीच्या लक्षात येताच तात्काळ इतरत्र संपर्क साधल्यानं व लातूर, शिरूर अनंतपाळ व देवणी येथील अग्निशामक गाड्या आल्यानं व अग्निशामक गाड्यांच्या मदतीनं दीड ते दोन तासात आग आटोक्यात आणली. यात कुठली जीवितहानी झालेली नाही. News fifteen मराठीसाठी सुधाकर सूर्यवंशी, शिरूर अनंतपाळ, लातूर.